हाय मैत्रिणींनो, आज कोणाकोणाच्या घरी पोळ्या आहेत? होळीची सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. आणि आज बघा आमचा स्वयंपाक चाललाय. कोणाकोणाचा स्वयंपाक झाला? आज कोणाकोणाच्या घरी पोळ्या आहेत बघा. आता भजी चाललेत आणि पापड तळले. नंतर बघा कट्ट्याची आमटी कशी काय केली मस्त. आज काही रेसिपी नाही दाखवली, आता मागच्या वेळेस दाखवल्यामुळं आता म्हणलं नको दाखवायला. कट्ट्याची आमटी बघा, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि भजी चाललेत बघा. <laughs> कोणाकोणाला भजी आवडते तर आज सगळ्यांच्याच घरी पोळ्या असणार आहे. तर हो का, पोळ्या झालेत बघा आमच्या. बघा पोळ्या कशा काय आहेत बघा पोळ्या. आणि नैवेद्य झालाय. आता भजी वगैरे चाललेत करायची. होळीला संध्याकाळी नैवेद्य. नक्की कमेंटमध्ये सांगा कसं काय आहे आमचा स्वयंपाक. स्वयंपाक आमचा बघा कसा काय चाललाय. भात झालेला आहे, भजी झालेले आहेत, पापड तळले, आमटी कटाची बघा मस्तपैकी कशी झाली. पोळ्या झाल्या. आज लवकरच स्वयंपाक झालेला आहे आमचा. नैवेद्य वगैरे होळीला दाखवायचा. सर्वांनी व्हिडिओ पहा संपूर्ण आणि लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. मस्त गरम गरम भजी बघा कशी काय. आणि कोणाच्या घरी पोळ्या नसेल त्यांनी या इकडे जेवायला सगळ्यांनी. लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला होळीच्या खूप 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 शुभेच्छा सर्वांना. व्हिडिओ संपूर्ण पहा. धन्यवाद.